पहिल्या प्रकारासाठी इथे मी अर्धा वाटी तांदूळ घेतला आहे आणि हा सुवासिक तांदूळ आहे. इथे आपल्याला कुठल्याही सुवासिक तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजवत घातला होता. आता यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घेतलं आणि अजिबात आणखी पाणी न घालता हे तांदूळ मिक्सरला वाटून घेतले. तर आपल्याला हे तांदूळ खूप जास्त बारीक वाटायचे नाही, तर हलकासा याचा आपल्याला रवा करून घ्यायचा. तर बघा, तांदळाचा मी थोडासा जाडसर असा रवा करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये दोन चमचे तूप घालते आणि आता या तुपावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स हलकेसे भाजून घेणार आहे. तर इथे मी थोडेसे काजू घेतले आहे, बेदाणे घेतले आहे आणि बदामाचे सुद्धा काप घेतले आहे. आणि हे अगदी लो फ्लेमवरती फक्त एक मिनटासाठी मी परतून घेते. तुम्ही हवे तर असेच हे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, पण अगदी थोड्याशा तुपावरती असे भाजून घ्या, मग खायला खूप छान त्याचा क्रंचीनेस येतो. तर आता हे ड्रायफ्रूट्स काढून घेतले आहे आणि त्याच भांड्यामध्ये मी दूध घेते आहे. तर इथे पाऊण लिटर मी दूध घेतलं आणि या दुधाला छान उकळी येऊ देते. तर इथे गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली आहे आणि मीडियम फ्लेमवरती या दुधाला छान एक दोन उकळ्या येऊ देते. तर बघा, या दुधाला छान दोन तीन उकळ्या आलेल्या आहे आणि आता यामध्ये आपण वाटून घेतलेला तांदळाचा रवा घालायचा आहे. तर हा तांदळाचा रवा यामध्ये घातल्यावर एक दोन मिनटं ढवळत राहायचं, नाहीतर मग या तांदळामध्ये थोड्याशा गाठी होऊ शकते. तर बघा, सुरुवातीला एक दोन मिनटं छान मी ढवळून घेतलं आणि जर यामध्ये काही एक दोन गाठी तयार झाल्या असेल तर मग अशा प्रकारे चमच्याने त्या स्मॅश करून घ्यायच्या, म्हणजे मग आपली ही खीर खायला खूप छान लागेल, अजिबात यामध्ये गाठी वगैरे राहणार नाही. तर बघा, एक दोन गाठी झाल्या होत्या त्या मी अशा प्रकारे चमच्याने स्मॅश करून घेतल्या आणि यात यामध्ये एक वाटी मी साखर घातली. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे साखरेचं. तर ही एक वाटी साखर यामध्ये घालून घेतली आणि छान ढवळून घेतली. आणि आता गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तांदूळ या दुधामध्ये छान उकळून घ्यायचे, शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही अशा प्रकारे bhatachi kheer न करता याप्रमाणे ही tandlachi kheer करून पहा, चवीला खूप छान लागते आणि मोजून दहा मिनिटाच्या आत ही खीर तयार होते. तर बघा, एकदा छान ढवळून घेतलं आणि दोन तीन दोन तीन उकळे आले की मग यामध्ये मी ड्रायफ्रूट्स जे तळून घेतले ते ते घातले. तर अशा प्रकारे तुम्ही यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून पहा, त्यामुळे याला खूप छान क्रंचीनेस येतो. आता इथे मी दोन तीन चमचे चारोळीसुद्धा घेतली आहे आणि तीसुद्धा यामध्ये ॲड केली आणि सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते.
तर बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची आपली ही tandlachi kheer तयार झाली आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी मी एक चमचे वेलची पूड घातली आणि ही सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि बघा अगदी मस्त ठीक अशी ही आपली तांदळाची खीर झाली आहे. तर तर याप्रमाणे एकदा ही तांदळाची खीर करून पहा, अगदी झटपट होते आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी ही खीर लागते. तर आपला सर्वपित्री दर्शनाला तयार होणारा हा आजचा हा पहिला प्रकार तयार झाला. तर भाताच्या खिरीपेक्षा तुम्ही अशा प्रकारे तांदळाची खीर करून पहा, चवीला ही खीर अतिशय छान लागते आणि अगदी झटपट होते. तर आजचा हा पहिला प्रकार तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि झटपट होणारी ही तांदळाची खीर जर आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. बघा, अगदी परफेक्ट अशी ही खीर झाली आहे, खूप जास्त नाही आणि खूप जास्त पातळ नाही, तर परफेक्ट कन्सिस्टन्सीची ही तांदळाची खीर नक्की करून पहा आणि आशा आहे तुम्हाला ही खीर नक्कीच आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक झालाच पाहिजे. तर दुसऱ्या प्रकारासाठी मी इथे डाळ घेतली आहे. तर ही चवळी आणि ती सालासकट मी घेते आहे. एक वाटी ही डाळ घेतली आणि त्याच वाटीने इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. तर ही डाळसुद्धा सालासकटच घेते आहे. अर्ध्या अर्ध्या प्रमाणात दोन्ही डाळी घेतल्या आणि यामध्ये पाणी घालून घेते आणि ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण डाळ टिकवण्यासाठी यामध्ये काही केमिकल्स पावडरसुद्धा लावल्या जातात, त्यामुळे अशी ही डाळ धुवून घ्यायची. आता मी ही डाळ धुवून घेतली आणि डाळ बुडेल इतकं यामध्ये पाणी घातलं आणि ही झाकून ठेवते. तर तीन ते चार तासासाठी या डाळी झाकून ठेवायच्या आहे. तीन ते चार तासात या डाळी छान भिजल्या जातात. आता या डाळीतलं मी सगळं पाणी काढून घेतले आणि डाळ परत एकदा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि अशा प्रकारे बघा या चाळणीवरती या डाळी काढून घेतल्या म्हणजे त्यामधलं सगळं पाणी व्यवस्थित निथळेल. आता ह्या आपल्याला डाळी सुकवून घ्यायच्या आहे. तर बघा, मी पंधरा ते वीस मिनिटासाठी या डाळी सुकवून घेतल्या आहे आणि अजिबात हाताला पाणी लागत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, भरपूर इथे कोथिंबीर घेतली आणि यामध्ये भरपूर असे कढीपत्त्याची पाने घालत आहे आणि पाणी न घालता आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्सरला मी हे वाटून घेतलं आहे. आता वाटून घेतलेलं हे वाटण एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आपली सुकवून घेतलेल्या डाळी घेते आहे. तर मी ते सालासकटच या डाळी वापरते आहे आणि दोन प्रकारच्या डाळी घेते आहे. तर तुम्ही याऐवजी फक्त एक कुठली डाळ घेऊ शकता, मुगाची डाळ घेऊ शकता किंवा चवळीची डाळ घेऊ शकता. तर बघा, मिक्सरला मी पाणी न घालता याला थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं आहे. तर सालामध्ये खूप सारे प्रोटीन असते, त्यामुळे मी साल न काढताच या डाळी वापरल्या आहे. तुम्ही साल काढूनसुद्धा या डाळी वापरू शकता. तर ज्या भांड्यामध्ये मी वाटण काढून घेतलं होतं त्याचमध्ये डाळी काढून घेतलेल्या ज्या वाटून घेतलेल्या आणि इथे थोडीशी आता दोन चमचे मी डाळ अख्खी ठेवली आहे. तर न वाटता ही डाळ घेतली, त्यामध्ये आता दोन चमचे तीळ घातले आणि एक चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये घालते.
आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि छान झणझणीत असे हे वडे करते आहे. त्यामध्ये मग मी दोन चमचे लाल तिखट घातलं, चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन कांदे मी असे चिरून घेतले आहे, ते कांदे यामध्ये घालते. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. तर अगदी खालपासून छान हे छान मिक्स करून घ्यायचं, कारण आपण यामध्ये सुरुवातीला हिरव्या मिरचीचं, कढीपत्त्याचं आणि कोथिंबीरीचं वाटण ठेवलं होतं, ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर अगदी व्यवस्थित हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये छान कडकडीत असं मी तेल घालते आहे. तर एक मोठा चमचा मी यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घातलं आणि हे तेलाचं मोहन यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घाला, त्यामुळे मग या वड्याला खूप छान टेस्ट येते. तर आता ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता याचे मी अशा प्रकारे बघा हातावरती चपटे वडे थापून घेते आहे. तर बघा अशा प्रकारे हे वडे छान चपटे करून घ्यायचे, त्यामुळे तेलामध्ये अगदी व्यवस्थित तळल्या जातात. तर बघा असे हे वडे आता कडकडीत तेलामध्ये तळून घेते. तर सुरुवातीला तेल छान कडकडीत करून घेतलं आणि गॅसची फ्लेम आता इथे मी मीडियम ठेवली आहे. तर मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घेते आहे. तर हे वडे तळताना गॅसची फ्लेम लो किंवा हाय ठेवायची नाही. लोवरती ठेवली तर मग हे वडे आतून कच्चे राहतील आणि जर मग हायवरती आपण तळले तर वरून तर तळल्या जातील पण आतून मात्र ते वडे कच्चे राहतील. तर मीडियम फ्लेमवरती मी छान हे वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. पहिली साईड छान तळून झाली की पलटवून घेतली आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असे कुरकुरीत झाल्यावर हे वडे काढून घेते. तर बघा अगदी मस्त याला रंग आला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही दोन डाळी वापरून हे वडे करून पहा, चवीला खूप छान लागतात आणि अगदी मस्त अप्रतिम असे हे आपले वडे तयार झाले. तर आता मी काही वडे बघा अशा प्रकारे छोटे छोटे आकारात करून घेते आहे. तर तुम्ही अशा प्रकारे छोट्या छोट्या आकारात सुद्धा हे वडे करून घ्या, याला मी पकोडे म्हणते. तर बघा सगळे हे पकोडे तळून झालेले आहे. तेव्हा नक्की तुम्ही अशा प्रकारे दोन डाळी वापरून हे वडे करून पहा. तर आपला सर्वपीत्री दर्शअमावस्येला तयार होणारा दुसरा प्रकार देखील तयार झाला. अगदी कुरकुरीत असे हे वडे होतात आणि चवीला अतिशय अप्रतिम लागतात. तेव्हा नक्की तुम्ही दोन डाळी वापरून असे हे वडे करून पहा. तर आजचा दुसरा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. आणि आता तिसऱ्या प्रकारासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे.
त्यामध्ये मी मैदा ॲड करते आहे. तर तीन चमचे इथे मी मैदा घेतला आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं आणि दोन मोठे चमचे तूप घेतलं आहे. तर वितळलेलं तूप मी इथे घेतलेलं आहे आणि हे तूप यामध्ये ॲड करून घेते आणि व्यवस्थित हे तूप आपल्याला या मैद्याला आणि रव्याला लावून घ्यायचं आहे. तर तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित लावून झालेलं आहे. तर आता हे मी इथे दूध घेऊन भिजवून घेते आहे. तर तुम्ही याऐवजी पाणीसुद्धा घेऊ शकता. तर थोडं थोडं दूध घालत मी हे रवा आणि मैदा व्यवस्थित भिजवून घेते. तर आपल्याला हा रवा सुरुवातीला छान सैल असा मळून घ्यायचा आहे, कारण रवा आहे, रवा मुरायला वेळ लागतो आणि जसं जसं हा रवा मुरत जाईल तसं तसं पीठ घट्ट होते. तर सैलसर पीठ भिजवून घेतलं आणि दहा मिनिटांसाठी झाकून घेतला. तर आता इथे मी शेंगदाणे घेतले आहे भाजलेले, सुकं खोबरं घेतलं आहे, दोन चमचे खसखस आणि थोडीशी चारोळी घेतली आहे. तर मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर सगळं जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि आपल्याला हे छान जाडसर असं वाटून घ्यायचं. सोबतच त्यामध्ये एक चम्मच वेलची पूड घातली आणि थोडंसं जायफळसुद्धा घातलं. तर जायफळ वगैरे सगळं घालून घेतलं आणि मिक्सरला बघा अगदी छान असं वाटून घेतलं. खूप जास्त बारीक मी हे केलेलं नाही आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर यासाठी मी पाक तयार करते. तर यासाठी एक वाटी साखर घेतली आणि साखर बुडेल इतकं पाणी घातलं आणि आता हा पाक मी दोन तारी करणार आहे. तर ज्याप्रमाणे आपण लाडवासाठी पाक तयार करतो त्याप्रमाणे मी इथे पाक तयार करते आहे. तर सुरुवातीला मी एक तारी पाक करून घेतला आणि आता हा एक तारी पाक या सारणामध्ये घालून घेते. तर तुम्ही याप्रमाणे एकदा ह्या satorya करून पहा, चवीला खूप छान लागते आणि या साटोळ्याचं सारण अगदी व्यवस्थित साटोळ्यामध्ये भरल्या जाते, अजिबात satorya लाटताना तळताना फुटत नाही. तर एक तारी पाक मी ॲड केला. आता दुसरा जो दोन तारी पाक होता तो सुद्धा मी यामध्ये ॲड करून घेते आणि व्यवस्थित सगळ्या सारणामध्ये मिक्स करून घेते. आणि आता याला हलकंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं हे कोमट झालेलं आहे आणि आता पूर्णपणे थंड झाल्यावरती सगळं सारण एकदा व्यवस्थित हाताने मळून घेतलं आणि आता याचे बघा अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेत आहेत. तर संपूर्ण सारणाचे मी असे गोळे तयार करून घेतले. आणि आता रवा हा बघा आपला रवा खूप छान मुरलेला आहे आणि सुरुवातीला सैल केला होता, पण आता बघा अगदी व्यवस्थित असा हा घट्ट रवा झालेला आहे. आता परत एकदा याला छान मळून घेतलं आणि याचे सुद्धा आता मी गोळे करून घेत आहे. तर जितके आपण सारणाचे गोळे करून घेतले ते तितकेच मी रव्याचे सुद्धा गोळे करून घेतले. आता पोळपाटावरती याची सुरुवातीला बघा अशी लाटी लाटून घेते आहे. तर मीडियम साईजच्या पुरीची मी लाटी लाटून घेतली आणि तयार सारणाचा यामध्ये गोळा घेतला आणि आता हा गोळा यामध्ये व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे पुरण भरतो त्याचप्रमाणे हा सारणाचा गोळा मी यामध्ये पॅक केला आणि बघा व्यवस्थित याची आपल्याला साटोळी लाटून घ्यायची आहे.
तर अजिबात ही साटोळी याप्रमाणे केल्यामुळे फुटत नाही. लाटताना तर अजिबात फुटत नाही, पण तळताना देखील ही साटोळी अजिबात फुटत नाही. तर बघा, ही साटोळी मी लाटून घेतली, दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून झाली, अजिबात ही साटोळी याप्रमाणे केल्यामुळे फुटली नाही. आता बाकीच्यासुद्धा साटोळ्या मी याचप्रमाणे करून घेते आहे. छोटीशी पुरी लाटून घेतली, त्यामध्ये तयार सारण भरून घेतलं आणि ही साटोळीसुद्धा व्यवस्थित अशी लाटून घेते. बघा, ही सुद्धा व्यवस्थित लाटल्या गेली, अजिबात कुठे फाटलेली नाही. आता ही साटोळी सळण्यासाठी मी तेल छान गरम करून घेतलं आणि गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती या साटोळ्या तळून घेते. तर बघा, अगदी व्यवस्थित ही साटोळी छान टम्म अशी फुगलेली आहे आणि चवीला देखील याप्रमाणे केल्यामुळे खूप छान लागते. तेव्हा नक्की तुम्ही याप्रमाणे ही साटोळी करून पहा. आणि छान खुसखुशीत झाल्यावर आता ही साटोळीसुद्धा मी काढून घेतली. रंगाने देखील ही साटोळी अतिशय मस्त आलेली आहे आणि छान टम्म अशी फुगलेली आहे. तेव्हा तुम्ही ही साटोळी नक्की करून पहा. तर तुम्ही ही साटोळी फक्त सर्वपित्र दर्श अमावस्येलाच नाही तर कधीही करू शकतात आणि प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, मुलांना खाऊसाठी सुद्धा देऊ शकता. बघा, एक साटोळी तुम्हाला इथे फोडून दाखवते, अगदी व्यवस्थित सारण भरल्या गेलं आहे आणि चवीला देखील खूप साटोळी खूप मस्त लागते. तर सगळ्या साटोळ्या तळून झाल्या आहेत. तर आजचा हा तिसरा प्रकार देखील आवडला असेल तर या व्हिडिओला देखील नक्की लाईक करा. आता चौथ्या प्रकारासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने घेतले, एक चमचा सोप घेतले, एक चमचा जिरं घेतलं आणि चार पाच लाल मिरच्या घेतल्या आणि मिक्सरला थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं. आता आपलं हे सुकं वाटण तयार झालं आहे. तर ओल्या वाटणासाठी मी लसणाच्या पाकळ्या आलं आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि पाणी न घालता हे सुद्धा जाडसर असं वाटून घेतलं. आता इथे एक मोठा मी बटाटा घेतला आहे आणि अगदी बारीक किसणीने हा बटाटा किसून घेतला. तर बघा, अशा प्रकारे हा बटाट्याचा किस झाला आहे. आता हा बटाटा मोठा आहे, त्याऐवजी तुम्ही छोटे बटाटे घेत असेल तर दोनसुद्धा घेऊ शकता. आता हा बटाट्याचा किस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यामध्ये भरपूर स्टार्च असतं. तर बघा, हा बटाट्याचा किस मी एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यामध्येच घालून ठेवला, कारण त्यामुळे आपला बटाट्याचा किस काळा पडणार नाही. आता एका भांड्यामध्ये एक मोठं बाउल बेसन घेतलं, त्यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या बेसनाचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी थोडं थोडं यामध्ये पाणी ॲड करायचं, नाही तर मग बेसनामध्ये गुठळ्या तयार होऊ शकते. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे बेसनाचा घोळ तयार करून घेतला आणि याला अगदी पाच मिनटापर्यंत आपल्याला, त्यामुळे मग आपलं बेसन छान हलकं होते. आता पाच मिनटासाठी मी बेसन छान फेटून घेतलं आणि यामध्ये आता थोडीशी कढीपत्त्याची पाने कट करून घातली आणि दोन मीडियम साईजचे कांदे बघा मी अशा प्रकारे कट करून यामध्ये ॲड केले आणि आपण तयार केलेला मिक्सरमधला सुकं वाटण आणि हिरव्या मिरचीचं ओलं वाटण यामध्ये घालायचं. आणि आता यामध्ये एक चमचा ओवा घातला आणि आपला हा बटाट्याचा किस जो मी पाण्यामध्ये ठेवला तर त्यातलं संपूर्ण पाणी पिळून घेतलं, तो यामध्ये ॲड केला. आता यामध्ये तांदळाचं पीठ घालते आहे, तर दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आणि हे सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे.
आता यामध्ये मी किंचितसा सोडा घातला, पाव चम्मच यामध्ये सोडा घातला आणि हा सोडासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे मग आपल्या या पकोड्याला खूप छान जाळी येते. तर आता यामध्ये मी छान कडकडीत असं एक मोठा पळा तेल घातला आणि हे तेलाचं मोहनसुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले भजे छान कुरकुरीत होतात. तर बघा आता थोडेसे मोठ्या आकारामध्ये मी भजे तळून घेते आहे. तर तेल छान कडकडीत गरम झालं आहे आणि गॅसची फ्लेम आता इथे मीडियम ठेवली आहे आणि थोडेसे मोठ्या आकारामध्ये हे भजे या गरम तेलामध्ये सोडून घेते. तर छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भजे करून घ्यायचे आहे. तर नेहमी आपण कांदा भजी करतो, बटाट्याची भजी करतो, तर त्याप्रमाणे तुम्ही आज ही बटाटा किसून आणि दोन प्रकारचे यामध्ये वाटण घालून हे भजे करून पहा, चवीला खूप छान हे भजे लागतात. तेव्हा बघा अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतले आणि याला रंग अगदी मस्त आलेला आहे आणि चवीला देखील हे भजे खूप छान लागतात. तेव्हा नक्की तुम्ही याप्रमाणे बटाट्याचा किस घालून आणि दोन प्रकारचे वाटण घालून हे भजे करून पहा. तर आजचे तुम्हाला सगळे प्रकार कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर भाद्रपद अमावस्येला केले जाणारे आजचे हे सगळे प्रकार तुम्हाला कसे वाटले? जर आजचे हे सर्वपित्री दर्श अमावस्येला केले गेलेले प्रकार आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. तर बघा अगदी मस्त असे हे आपले भजे तयार झाले, अजिबात तेलकट होत नाही, छान कुरकुरीत होतात आणि भरपूर वेळेपर्यंत अगदी मस्त असेच हे भजे राहतात. तर अगदी मस्त सगळे हे प्रकार झाले आहे. तर आजचे चारही प्रकार जर आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.